नमस्कार, मी Kalpana. Welcome to mom's kitchen. अगदी रोज रोज तुम्ही पोहे उपमा खाऊन कंटाळला असाल तर कधीतरी हे नाश्ता तुम्ही करा, छान वाटेल. हे बघा, आपण इथे पाव किलो मूग मस्त असं मोड आणलेले घेतलेले आहेत आणि ह्याला आपण एक 5 मिनटं थोडीशी हळद टाकून ह्याला आपण बॉईल करून घेणार आहोत. जास्त आपल्याला हे शिजवायचं नाही आहे. हे तुम्ही डाएट ब्रेकफास्टही म्हणू शकता, वेट लॉससाठीही हे तुम्हाला घेता येईल. आणि इथे आपण चॉप करून घेत आहोत गाजर, शिजवलेले बीट, काकडी आणि कांदा हे आपल्याला चॉप करून घ्यायचं आहे. आणि इथे बघा, हे मस्त असं मूग शिजत आहेत. बघा, एकदम असं छान असं मूग शिजत आहेत. असे मऊ करायचे नाही आहेत आपल्याला, फक्त एक 5 मिनटं आपल्याला हे बॉईल करून घ्यायचं आहे. एका कढईमध्ये आपण 3 स्लाइस ब्रेडचे घेऊन आपण त्याचे छोटे छोटे असे पीस करून घेतलेले आहेत आणि ते आपण इथे तेलामध्ये तळून म्हणण्यापेक्षा भाजून घेत आहोत, रोस्ट करून घेत आहोत आपण. म्हणजे हे आपण जे नाश्ता करणार आहोत त्याच्यात ह्याचा टेस्ट खूपच छान येतो आहे. अगदी मुलंही आवडीने खातील. बघा, असं मस्त हे कुरकुरीत असे ब्रेड भाजून घ्यायचे आहेत आणि हे चॉप केलेलं आपण सगळं गाजर, काकडी, बीट वगैरे हे आपण ह्याच्यामध्ये आता ॲड करूया. इथे आपण थोडंसं पुदिना चटणी टाकत आहोत, थोडंसं मीठ आधी टाकलेलं आहे, ते थोडंसं कमी टाकायचं आहे मीठ. आणि हे चॉप करून घेतलेलं सगळं आपण इथे भाज्या टाकत आहोत. आणि इथे थोडंसं कांदा टाकूया.
आणि कोथिंबीर. असं मस्त हे आपण आता हाताने मिक्स करूया. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनलाही प्रेस करा. हे बघा, आता आपण हे भाजून घेतलेले ब्रेड्स टाकत आहोत. हे भाजीमध्ये मस्त अशी ही क्रिस्पी अशी ही ब्रेड्सचं क्रम्स लागतात. बघा, वाव, खूपच छान आणि हेल्दी पौष्टिक असा हा नाश्ता आहे. नेहमी आनंदी राहा, नेहमी खात राहा, असे छान छान व्हिडिओज बघत राहा. अशा प्रकारे आपण इथे आज हे मस्त असं एक हेल्दी नाश्ता बनवलेला आहे. एन्जॉय करा. Take care. Thank you.